सावधान होंगे, सावधान. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई या सर्वांना त्रिवार वंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना विश्व शांती बुद्ध विहार संजय गांधी नंबर दोन अमरावती येथे संपन्न होणार आहे. तरी आपल्या महामानवांना अभिवादन करण्यासाठी श्री नागदेवे सर, आयुष्यमान सॉरी आयुष्यमान नागदेवे सर आणि आयुष्यमान बनसोड सर हे बाबासाहेबांना अभिवादन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. एक साथ विश्राम.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के तथागत भगवान बुद्धाचे, तथागत भगवान बुद्धाचे, तथागत भगवान बुद्धाचे. धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. एकच साहेब, एकच साहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. परेश मिश्र.
हां, चालू केलं का? चालू केलं, बरोबर आहे. आज भारतीय बौद्ध महासभेची तीनशे पाचवी वंदना विश्वशांती बुद्धविहार येथे साजरी होत आहे. मी R K BHATKAR आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बोर्ड अगेन.
ते संपन्न करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा अमरावती जिल्ह्याचा जो आम्ही कारभार दिलेला आहे, त्या भारतीय बौद्ध महासभा
अमरावती शहराच्या वतीने घेण्यात येणारी रविवारची वंदना आज विश्वशांती बुद्ध विहार संजय गांधी नगर दोन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तरी वार्डातील सर्व बौद्ध उपासक, उपासिका, बाल बालिका यांनी विहारामध्ये येण्याची दक्षता घ्यावी. अवघ्या दोन मिनिटांमध्येच आजच्या या वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी सर्वांनी विहारामध्ये येण्याची दक्षता घ्यावी.
मानवता तथा दुःखमुक्तीचा संदेश दिला असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आपल्या विश्वशांती बुद्धविहार संजय गांधी नगर नंबर दोन अमरावती येथे संपन्न होत आहे. तेव्हा या प्रसंगी आपल्याला जे प्रमुख मार्गदर्शक पाहुणे आहेत ते मराठी पत्रकार पश्चिमचे अध्यक्ष मित्रो, सर्वप्रथम आपण आपला आदर्शाचं पूजन करणार आहोत. तेव्हा मी महिला संघांना विनंती करतो की त्यांनी आपलं अधिष्ठानावरील तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे अधिष्ठानाचे पूजन करावे असे मी सगळ्या महिला संघांना विनंती करतो.
यांना सगळ्यांना एकत्र रांगेत उभं करा. सगळ्यांची उभे.
ताई, सगळे असे रांगेत उभं राहा. काकू जमले. हो.
राहा मोकळे मोकळे राहतात, जागा होते ना, राहा मोकळे मोकळे.
थोडं मागं मागं येऊन जाईल. हा हा थोडं मागं मागं येऊन. तथागत भगवान बुद्धाचे,
करुणा असो, करुणा असो,
तथागत भगवान बुद्धाचे, तथागत भगवान बुद्धाचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के. शांत एक साथ भीम मानवंदना संगीत शुरू कर.
जय भीम जय भीम राम की जय हे संविधान देश लिखिता राम जी पिता सकपाळ कुळात तेजस चौदावे रत्न ज्ञान सागरा वंदन तुझला चरणी नमवितो माता तव समजगिया नाहो हक्क सुख प्राणिया दिला जाणे भ्रष्ट मनोला जय भीम तारक तुम हो बुध धम्मदेयक जीवना जय बुद्ध हे भीम रे जय जय भीम बुद्ध रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. सगळ्यांनी खाली बसून द्या.
चा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचाप्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज संजय गांधी नगर नंबर दोन या ठिकाणी विश्वशांती बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सहान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला ग्रहण करावं.
Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
यानंतर बुद्ध पूजापाठ.
वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोजे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेघेन लभामि बुद्धं पुष्पं
यानंतर बुद्ध पूजा पाठ.
नाही नाही, थांबा थांबा थांबा. यानंतर भीमस्तुती घ्यायची आहे. दिव्य
यानंतर बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना.
इति
सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुष्याणां बुद्धो भगवाति। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पच्चुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे शरणं अञ्ञं, बुद्धो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपंसु अरुत्तमम्। बुद्धो यो परिबोधो सो बुद्धो खमतु तं मम। यं किञ्चि रतनं लोके विद्यति विविधापदु। रतनं बुद्धसमं नास्ति तस्मा सोत्थि भवन्तु मे। यो समिसिन्नो वरबोधिमूले मारसेना महतीरिमेव सम्बोधिमागच्छि अनन्तयानो लोको नमो तं प्रणमामि बुद्धं। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता। पच्चुपन्ना च ये धम्मा अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे शरणं अञ्ञं, धम्मो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जेन।
गच्छन्ति सब्बे मरणाय नमामि।